एवढ्या तुकडाने विकण्याचं काम केलंय आणि सगळ्यात मोठं ज्वलंत उदाहरण म्हणजे आमची धारावी आहे धारावीचा जो तुम्ही एरिया बघितला त्यातला चौदाशे कोटी स्क्वेअर फीट हा सेलेबल एरिया जो धारावीच्या सहा पट आहे एवढी जमीन अदानीला देण्याचं काम केलंय त्यांचा एफएसआय वाढवलाय त्यांचा टीडीआर वाढवलाय तर मार्केट मध्ये तुम्ही टीडीआर बघितला तो चाळीस ते पन्नास स्क्वेअर लाख स्क्वेअर फीट एवढा टीडीआर आहे आणि ह्या प्रोजेक्ट अदानीला सहा ते आठ कोटी स्क्वेअर फीट एवढा टीडीआर मिळणार आहे म्हणजे तो रातोरात टीडीआर किंग होणार आहे हे सगळं जे काम चाललंय ते अदानी साठी झालंय आमचं एवढंच म्हणणं आहे की नगरपालिका आणि महानगरपालिकेचा जो निधी आहे त्याची कपात आहे कमी आहे निधी तर तुम्ही त्याला एवढा स्वस्त दहा ते पंचवीस टक्के रेडी रेकड मध्ये का जमीन देत आहे आणि आमच्या लोकांना तुम्ही धारावीमधून बाहेर काढून डंपिंग ग्राउंडच्या जमीन मध्ये आणि मिठागरच्या जमीनमध्ये फार का पाठवत आहेत जेव्हा चाळीस टक्के सर्व्हे झालाय तर चाळीस टक्के सर्व्ह झाले असताना तुम्ही बाराशे ते पंधराशे एकर आधीच तुम्हाला माहितीच नाही की हा पात्र कोण आहे तर तुम्ही एवढी जमीन तुम्ही घेतलीच कशी आणि तुम्हाला दिलीच कशी हा आमचा प्रश्न आहे नक्की सरकार दुर्लक्ष करत आहे लास्ट अधिवेशनमध्ये सुद्धा मी जे आपल्या हिवाळी अधिवेशन नागपूरला होतो तिथेही हा प्रश्न उपस्थित केला होता त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर काहीही उत्तर दिलेलं नाही काल सुद्धा उपमुख्यमंत्री स्वतः तिथे उपस्थित होते पण मी जेव्हा बोलायला हा सुरुवात केला हा विषय तेव्हा ते निघून गेलेले आहेत लोकांनी सुद्धा जे आपले सदस्य आहेत विरोधी पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे त्यांनी तिथे आवाज करायला सुरुवात केली मला डिस्टर्ब करायला सुरुवात केलं पण तरी मी डटून राहून तिथे बोललेली आहे आणि मला माझा पॉइंट पॉईंट नेहमीच सांगायचं आहे कारण आमच्या धारावीच्या लोकांना खूप अन्याय झाला मुंबई अडाणीच्या घशात गेलेली आतापर्यंत धारावी दा, दा, तर गेलीच आहे आता मोतीलाल नगर गोरेगावचा ते देखील अडाणीप करण्यासाठी सगळं सगळी मुंबई येणार आहे आणि कारण त्यांचे आता तेच आहे ना सबका साथ सबका विकास सबका विश्वास तो ये सब सगर, आपको बताती सब यानी अदानी भाई मित्र मित्राचा खूप प्रेम आहे मी त्या दिवशी पण आपल्या बोलली होती की मित्राचा खूप प्रेम आहे मित्राला मी सांगितलं उदाहरण पण दिलं की जेव्हा प्रेमी प्रेमिकेच्या प्रेमात पडतो तेव्हा म्हणतो क्या तुमको क्या छान तारे तोड कोण तो है अपने मित्र है अदानी भाई है उनके लिए कुछ भी कौन सी जमीन चाहिए ले लो कितनी रेडी में चाहिए दस टका पच्चीस टका में ये ले लो जो चाहिए तुमको ये नियम बदलना है नियम बदलो हमारे धारावी के लिए तो ऐसा किया है कि ये नियम सिर्फ इसी योजना के लिए लागू है यानी हमको पूरा हुकुमशाही का न्याय नजारा दिखा रहा है अंग्रेजों का जमाने में जैसे रूल होते थे वैसे रूल हमारे धारावी के लिए लगाए गए हैं और ये रूल क्यों लगाए हैं यही हमारा सवाल हिंदी में जानना चाहिए अरे हिंदी में ही बात किया और हमको, हमको धारावी चाहिए आमाला विकास हवाए आम्हाला धारावीचा विकास हवा आहे पण धारावीचा विनाश नको आहे धारावीच्या लोकांना बाहेर टाकून धारावीच्या लोकांना पात्र लोकांना सुद्धा रेल्वेच्या लीजच्या जमिनीवर देणार आहे म्हणजे लीजची जमीन जी असते ती कधीच पूर्णत मालकीची होत नाही पात्र लोकांना सुद्धा कधीही मालकी हक्क मिळणार नाही मग असा डेव्हलपमेंट काय कामाचं आहे हे डेव्हलपमेंट फक्त अदानीसाठी आहे धारावीच्या लोकांसाठी नाही त्यामुळे आम्ही हा म्हणतो हा विकास प्रोजेक्ट नाही हा विनाश प्रोजेक्ट आहे

ફોટો તિક લાલ કાર્પેટ વરતી મેડમ લાલ કાર્પેટ લાલ કાર્પેટ